हल्ली प्रत्येकजण आपल्या आरोग्याप्रती अतिशय सजग झाला आहे. प्रत्येकालाच आपले जीवन हे सुदृढ, आरोग्यदायी असावे असं वाटत असतं. आपल्या शरीरासाठी कोणकोणते पोषक तत्वे आवश्यक आहे ज्यामुळे आपण निरोगी राहू शकू याची खबरदारी प्रत्येकजण घेत असतो. आपले शरीर तंदुरुस्त राहावे यासाठी गव्हांकुर रस अतिशय उपयुक्त आहे. गव्हांकुर रसाचे आपल्या आरोग्यासाठी काय आहेत आश्चर्यकारक फायदे पाहूयात.
नमस्कार, मी गीता कोल्हे, आहार तज्ज्ञ, निसर्गोपचार तज्ज्ञ आणि योग शिक्षिका. आता हे गव्हांकुर याचा 7वा दिवस आहे. हे 4 इंच एवढं वाढलेलं आहे. हे 4 इंचापेक्षा जास्त खूप जास्त मोठं पण नकोय आणि खूप कमी पण नकोय. आता याला कट करून घ्यायचं, पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि माती शक्यतो विदाऊट पेस्टिसाइड, विदाऊट खत असलेल्या ठिकाणची आणायची शेतातून, बांधावरची वगैरे माती घ्यायची शक्यतो. आता ह्याला
कट कर.
हे ज्यूसच्या पॉटमध्ये टाकायचं. त्याच्यामध्ये पाणी घातलंय आणि हे तृण घातलंय, ते हे गव्हांकुर याला गाळून घ्यायचं. अशा पद्धतीने हा रस तयार होतोय. थोडंसं पाणी टाकून ते हा अशा पद्धतीचा रस तयार होतोय. याच्यामध्ये काही घातलेलं नाहीये. चवीसाठी तुम्ही तुळशीचे पानं किंवा अद्रक घालू शकता. मी हा प्लेन बनवलाय. असा हा पौष्टिक तृणरसाचा रस तयार झाला. गव्हांकुराचा रस, याला हिरवे रक्त सुद्धा म्हटलंय, तर हा आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असा रस आहे, ज्याच्यामुळे ॲनिमियाची कमी असेल, ॲनिमिया असेल, रक्ताची कमी असेल ती भरून निघते. त्यानंतर सगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स आपल्याला याच्यातून मिळतात. त्वचा रोग नाहीसे होतात. त्यानंतर रोगप्रतिकारक शक्ती वाढते आपली, हिमोग्लोबिन वाढतं, उत्साह वाढतो आणि शरीर डिटॉक्स करतं. हे शरीरातील विजातीय घटक पदार्थ शरीराबाहेर फेकण्यास मदत करतं. तसंच वजन सुद्धा कमी होतं याने आणि स्किन चमकदार होते. तर असा हा बहुगुणी रस आपण सगळ्यांनी घ्यावा आणि आपले आरोग्य चांगले ठेवावे.
गव्हांकुर रस घेण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत, ज्यामध्ये हिमोग्लोबिनची पातळी वाढवणे, वजन कमी करणे, त्वचा चमकदार होणे यासारखे फायदे गव्हांकुर रस घेतल्याने आपल्या शरीरासाठी होत असतात.
गव्हांकुर रस बनवण्याची सोपी पद्धत देखील आहार तज्ज्ञांनी आपल्याला समजावून सांगितली आहे. त्यामुळे प्रत्येक आरोग्याप्रती सजग असलेल्या नागरिकाने गव्हांकुर रस नियमित घेऊन आपलं आरोग्य सुदृढ राखावं. Narayan Kale, news 18 local, Jalna.